हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर ताईंनो, आज आहे गौरी आवाहन. तुम्हा सर्वांना गौरी गणपतीच्या सणाच्या खूप साऱ्या शुभेच्छा ताईंनो. तर बघा, गौरी आणण्यापूर्वी मी पूर्वतयारी कशी कशी करून घेतलेली आहे. एकटीच असल्यामुळे मला सगळ्या ह्या गोष्टी कराव्या लागणार आहेत. तर सर्वात अगोदर चौक मांडून घेतला आहे. गौरी आपल्याला जिथे ठेवायच्या आहे तिथं पाटावरती किंवा काय असेल त्याच्यावरती आपल्याला चौक मांडून घ्यायचा असतो आणि पूर्वतयारी सगळी केलेली आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खूप सुंदर असणार आहे. तर आजचा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, गौरीची आपली सगळी पूर्वतयारी मी खूप लवकर करून घेतली होती. आज पहाटेच उठले होते आणि पहाटेपासून माझी सगळ्या ह्या तयारी झालेली आहे. स्वयंपाक वगैरे करून घेतला, सगळ्या घरातल्या फरशा पहाटेच पुसून घेतल्या आणि सकाळी लवकर गौरीचं गौरीचा गृहप्रवेश केलेला आहे. आणि ते कशामुळे एवढ्या लवकर केलं ते सुद्धा सांगते ताईंनो. माझ्या गौरी गावाकडेच होत्या, तर आज सकाळीच आणल्या आणि आणलं की लगेच पूजन करायचं असतं. त्याच्यामुळे मग मी ही जी सगळी तयारी आहे ते खूप सकाळी लवकर केली, पहाटे उठून. आणि त्यानंतर सकाळी ज्यावेळेस हे गेले गावी आणि गौरी घेऊन आले, तर आजच आणल्या, तर आजच घरात घेऊन पूजन करायचं असतं. त्याच्यामुळे आज आणल्या सकाळी सकाळी आणि घरात घेतलेल्या आहे. तर इकडे उंबऱ्याला लेपन केलेलं आहे. रांगोळी साधी सिंपलच काढली होती, कारण ते गेले होते गावाकडं गौरी आणायला. तोपर्यंत ही सगळी तयारी मी करून घेतली. हळदी कुंकवाचं पाणी केलं. त्याच्यासाठी आपल्या गौरी ज्यावेळेस आपण आणतो त्यावेळेस आपल्याला हात उठवायचे असतात. तर मस्त असं त्याच्यासाठी हळदी आणि कुंकू एकत्र कालवलं आणि इकडे तांदूळ घेतलेला आहे. एका तामणामध्ये मोठं पितळेचं ताट आहे, त्याच्यामध्ये आपल्याला गौरी बसवून आणायच्या असतात राशीमध्ये. म्हणजे तांदूळ, गहू किंवा तांदूळ आपल्याला त्याच्यामध्ये ठेवायचा असतात. आणि अशा पद्धतीनं बघू शकताय मी गौरी आणलेल्या आहेत ह्यांनी गावावरनं. आणि लगेच मग मी तयारी करून ठेवली होती. तर लगेच मी शेजारच्या ताईंना बोलवलं आणि आम्ही दोघींनी छान असं गौरीचा गृहप्रवेश केला. आणि मस्त असं दोघीच होतो, एकाला दोघी असलं तर बरं पडतं आणि म्हणून मी त्या ताईंना बोलवून घेतलं, कारण आमच्या शेजारी जास्त आसपास घरं नाहीत.
शेजारच्या ताई येईपर्यंत मी बरीचशी तयारी करून ठेवली होती. गौरी वगैरे ताटात काढून ठेवल्या होत्या आणि वारं इतकं होतं त्याच्यामुळे वाऱ्यामुळे असं वाटत होतं दिवा तरी राहतो का नाही, पण दिवा छान राहिला तुळशीपाशी. आणि दुसरंसुद्धा तुपाचं निरंजन लावलेलं तीसुद्धा वाऱ्याने छान म्हणजे वारं होतं तरी राहिलं व्यवस्थित, पूजा वगैरे व्यवस्थित झाली. आणि अशा पद्धतीनं बघा आपण जर पटापटा सगळी तयारी करून अगोदर ठेवली, पूर्वतयारी जर अगोदर सगळी करून ठेवलेली असेल तर आपण एकटी जरी असली तरी आपली धावपळ होत नाही. आणि त्या दिवशी बघा मी नेहमी दरवर्षीच एकटी असल्यामुळे पहाटे उठत असते आणि पहाटे लवकर उठून जर सगळं आपलं आवरलं त्यानंतर मग आपल्याला स्वतःलासुद्धा तयार व्हायला वेळ मिळतो आणि ह्या सगळ्या पूजासुद्धा व्यवस्थित पार पडतात. तर एकटे असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला हे कराव्या लागतात. आणि कसं शेजाऱ्या पाजाऱ्यांना जरी बोलवलं तरी ते तेवढ्यापुरतं येतात हळदी कुंकाला वगैरे असं होतं. त्याच्यामुळं मदतीला कोण नसलं तर ही आपल्याला पूर्वतयारी अशा पद्धतीने अगोदर सगळं करून ठेवलं. आणि त्यानंतर मग मी लगेच सकाळी 11 वाजता मी गौरी आणल्या घरामध्ये. त्यानंतर मग माझं जे काय आहे ते मी दिवसभर करत राहिले. तर 12च्या आत गौरी आणायच्या होत्या सकाळी जर आणल्या असत्या तर. आणि त्यानंतर दुपारनंतर मुहूर्त होता आणि सकाळी 12च्या आत म्हणजे सकाळपासून 12च्या आत मुहूर्त होता. तर ज्यांच्याकडे नवीन आता घर घेतलेलं असेल त्यांच्या गौरी जर गावाकडे असतील, माझं तसंच होतं. नवीन घरं म्हणजे आम्ही दिवाळीमध्ये राहायला आलतो पण गौरी आणल्या नव्हत्या, गौरी गावाकडच्याच घरी होत्या. म्हटलं गौरी गणपतीच्या वेळेसच आणूया, तर त्याच्यामुळे आजच आणल्या आम्ही सकाळी आणि लगेच पूजा वगैरे करून घेतली. आणि त्याच्यामुळे मी पूजा लवकर करून घेतली, नाहीतर मी संध्याकाळच्या टायमिंगलाच कधीही आणत असते. आणि संध्याकाळच्या टायमिंगला जर आपण आणलं तर आपलीसुद्धा खूप धावपळ होते. दुपारी वगैरे सुद्धा कोणी नसतं, एकटीच असते, त्याच्यामुळे धावपळ होते. त्याच्यामुळे मी सकाळी सकाळी आपल्याला सगळे सापडतात, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने सकाळीच लवकर नियोजन केलं आणि सगळी प्रिपरेशन म्हणजे सगळे अगोदर तयारी करून घेतली. सगळं व्यवस्थित केलं ताईंनो, फक्त रांगोळी साधी सिंपल काढली. रांगोळीचा खूप शौक आहे, रांगोळी खूप चांगली असते माझी, पण तेवढा एकटी असल्यामुळे ताण पडला आणि स्वयंपाक वगैरे हे सगळं आटपलं, म्हणजे तेवढं हे नाही मिळालं. रांगोळीला फक्त जास्त वेळ मिळाला नाही, 5 मिनटात जशी येईल तशी रांगोळी काढून टाकली. आणि इकडे त्या ताई येईपर्यंत मी सगळ्या घरांमध्ये आपले हात उठवले. खरं तर पावलंसुद्धा काढतात, पण मी हातच उठवले. पावलंसुद्धा येतात मला काढायला, पण मी हातच उठवले असे छान. आणि तोपर्यंत त्या ताई आल्यासुद्धा आणि मग आम्ही दोघींनी छान अशी पूजा केली आणि त्यानंतर मग आम्ही गौरी घरामध्ये आणल्या. आणि 11चा टायमिंग होता, मी 11 वाजता गौरी घरात आणलेल्या आहेत ताईंनो. आणि त्यानंतर मग माझी पूजा, आरती, नैवेद्य सगळं झालं. तर अशा पद्धतीने सगळे हात जे आहेत ते आपल्या किचनपर्यंत आणले. किचनपर्यंत म्हणजे आपल्या किचनमध्ये देवघर आहे ईशान्य कोपऱ्याला. तर बघा मी तर मी देवघरापर्यंत सगळे हात उठवत आणले आणि गौरीसुद्धा मी देवघरापाशी आणून ठेवल्या आणि गणपती बाप्पा आपल्या देवघरातलेच आणले आणि त्या गौरीच्या समोर ठेवले, कारण आपला मोठा गणपती आपण उचलत नाही, तर असा छोटा गणपती बाप्पा जो आहे तो देवघरातला आणून पूजा करून घेतली सगळी व्यवस्थित विधिवत. आणि त्यानंतर गौरीसुद्धा किचनमध्ये नेल्या, 10-15 मिनटं किचनमध्ये ठेवल्या देवापुढं आणि त्यानंतर इकडे चौकावरती मांडल्या बाहेर हॉलमध्ये. हॉलमध्ये मी का मांडलं, कारण किचनमध्ये का मांडलं नाहीत, कारण हॉलमध्ये मांडलं की संध्याकाळी ज्यावेळेस आपण साडी नेसवतो गौरीला तर पटकन आपल्याला तिथल्या तिथं मुखवटे घ्यायला येतात. जास्त मुखवट्यांची जास्त हे होत नाही, इकडे तिकडे मिरवणूक जास्त होत नाही, तिथल्या तिथं आपल्याला लगेच साडी नेसवताना, कारण साडी नेसवताना बऱ्याच वेळा आपण मुखवटा लावतो, त्याच्यामुळे मी हॉलमध्येच ते केलं. आणि अशा पद्धतीने छान सगळी सुंदर पूजा केली.
का ते केलं टाकात फुलं पाटीत हँडकळत दिसते. पितळाच्या पाट्या नाही का?
नाही, गळ्यात आहे सगळं. म्हणायचं बरं का, काय मागताव नाही.
काय
गौराई कशाच्या पावलाने आली असं म्हणा, सोन्याच्या पावलाने म्हणा, धन संपत्ती म्हणा.
गौराई कशाच्या पावलाने आली? काय मागता? काय मागता?
राजेंद्र पाटलांना भरपूर आयुष्य, लेकरा बाळांना भरपूर आयुष्य, लेकरा बाळांची शिक्षण, नोकरी म्हणा की गाडी, बंगला,
काय मागता? काय मागता? काय मागता? काय मागता?
धन संपत्ती, वाडा उडा, गुरं ढोर,
काय मागता? काय मागता?
धन्यलाव म्हणा.
धान्याला
तर बघा, आम्ही अशा पद्धतीनं गौरायांचा गृहप्रवेश केला. एक तांदळाचं भांडं भरून ठेवलं होतं, ते सुद्धा आपण आपल्या उजव्या पायाने हे करायचं, ओलांडून घरात यायचं असतं. आणि देवघरासमोर 15-20 मिनटं ठेवल्यानंतर त्या ताईंना हळदी कुंकू लावला आणि त्या ताई गेल्या. त्यानंतर मग मी पूजा वगैरे केली इथं घरात आणून आणि इथं चौकावरती ठेवल्या. आपण असा चौक मांडून घ्यायचा असतो. आणि काय होतं, ही जी पाटी जी आहे ती अशीच धान्याची अशीच ठेवली आणि त्यानंतर पूजा वगैरे सगळी करून घेतली व्यवस्थित मी.
आता सर्वात अगोदर गौराई घरामध्ये आल्यानंतर त्यांचं आगमन झाल्यानंतर त्यांना पहिलं पाणी द्यायचं असतं. म्हणजे आपण पाहुण्यांना कसं पाणी देतो तशी गौराई आपल्या घरी 2.5 दिवसाची किंवा 2 दिवसाची म्हणता पाहुणीच असते. आज येते, उद्याचा दिवस राहते आणि परवा जाते. तर अशी ही 2 दिवसाची 3 दिवसाची पाहुणीच म्हणायचं आपल्या घरातली. तर त्यांना पाणी द्यायचं पहिल्यांदा सुरुवातीला आल्या आल्या, लगेच आल्या आल्या त्यांना जेवायला वगैरे वाढायचं नाही, कारण आपण सुद्धा बघा आल्या आल्या जेवत नाही, पाणी वगैरे पितो, थोडंसं बसतो, त्यानंतर जेवण वगैरे करतो. तर गौरायांचं सुद्धा तसंच असतं. स्वयंपाकाची सगळी तयारी, स्वयंपाक सगळं करून ठेवायचा. त्यानंतर गौरी आल्या की त्यांची घरात पुन्हा एकदा पूजा करायची. सगळे समई दिवे जे आहेत ते प्रज्वलित करून घ्यायचे. त्यानंतर पूजा करायची, पाणी वगैरे द्यायचं, पाणी ठेवायचं, त्याच्यावरती झाकण ठेवायचं पाण्यांवरती आणि त्यानंतर मग पूजा करायची. हळदी कुंकू वाहून पुन्हा एकदा पूजा, आघाडी दुर्वाचा मान असतो, फुलं असतील तर फुलं, असं सगळं हे करून पूजा करायची. चौक मांडलेले आहेत आणि त्या चौकावरती मी असंच ते ताट जे आहे ते ठेवलेलं आहे आणि त्यानंतर अशी मस्त पूजा करून घेतलेली आहे. आणि बघू शकताय आलेल्या दिवशी गौरायांच्या चेहऱ्यावर एक इतकं छान छान सुंदर असं हसू असतं. तर माझे हे 17-18 वर्षापूर्वीचे गौराईचे मुखवटे आहेत, त्याच्यामुळे थोडेसे वेगळे दिसतात. आताचे नवीन जे आलेले आहेत ते मुखवटे खूप सुंदर दिसतात, पण हे सुद्धा खूप सुंदर आहेत. लाईट मस्त असा कलर आहे आणि छान सुंदर मुखवटे सुद्धा आहेत. माझ्या वडिलांनी मला दिले होते हे, माझे वडील होते त्याच वेळेस, म्हणजे माझं लग्न झालं त्यावेळेस. आमच्या भागामध्ये पद्धत आहे, लग्न झाले की पहिल्या वर्षी लक्ष्म्या देतात आणि आमच्याकडे गौराई म्हणत नाही, जास्त करून लक्ष्म्याच म्हणतात. तर मुलीला लग्न झाले की पहिल्याच वर्षी लक्ष्मी देण्याचा आमच्याकडे पद्धत आहे आणि बऱ्याच भागांमध्ये अशी पद्धत आहे बरं का. तर आमच्या भागामध्ये लग्न झालं त्या वर्षीच मुलीला गौराया देतात आणि मग माझ्या वडिलांनी हौशीनं गौराया त्यांच्या स्वतःच्या पसंतीनं आणल्या होत्या आणि मला त्याच वर्षी दिल्या. आणि तर बघा आजच्या दिवशी आमच्याकडे शेपूची भाजी, भात आणि त्या भातावरती दूध, साखर, तूप आणि करंजा म्हणजे गुळाच्या करंजा असा नैवेद्य असतो आमच्याकडे. कोणाकडे भाजी भाकरीचा असतो, कोणाकडे चपाती भाजीचा असतो, कोणाकडचे प्रत्येकाच्या पद्धती वेगळ्या वेगळ्या असतात. तर आमच्याकडे बघा कानवले म्हणतात आणि अशा पद्धतीनं आम्ही नैवेद्य करत असतो. आणि तो नैवेद्य जो आहे तो लक्ष्म्यांना भरवायचा, आपण आपल्या घास भरवायचे. उद्यासुद्धा पुरणपोळीचा नैवेद्य असतो, तर उद्यासुद्धा तसंच आपल्याला जे आपण बनवलेलं असतं तर ते आपण आपल्या हाताने भरवायचं असतं. तर अशा पद्धतीनं बघा सगळ्या एक एक करंज्या घेतल्या आणि सगळ्या देवांना म्हणजे सगळ्या आपल्या गौराईंना, पिल्लवंडांना, गणपतीला असं सगळं व्यवस्थित भरवून घेतलं. आणि अशा पद्धतीनं प्रत्येक तुमच्याकडं कुठल्या नैवेद्य असतो, कुठला नैवेद्य असतो ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडं कानवल्याचा नैवेद्य असतो, ह्याला कानवले म्हणतात, गुळाचे कानवले. तर असा नैवेद्य असतो. आणि परवा दिवशीसुद्धा आमच्याकडं असाच नैवेद्य असतो आणि उद्या पुरणपोळीचा नैवेद्य असतो. तर पुरणपोळी आणि त्यानंतर मग भाज्या, कढी असं बरंच काही असतं सगळं. तर नैवेद्य दाखवून झाल्यानंतर सगळीकडं पाणी फिरून घेतलं आणि त्यानंतर पहिली आरती करून घेतली. आरती केली पहिल्यांदा गणपती बाप्पाची, त्यानंतर आपल्या गौराईची आरती केली. गौराईची आरती इतकी सुंदर आहे बघा. तर आरती इतकी छान सुंदर आहे बघा, साधी सिंपल सोप्या पद्धतीने मी म्हणून दाखवते तुम्हाला आरती. करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, आली गौराई बसली मकरात, आली गौराई बसली मकरात. करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, आली गौराई बसली मकरात, आली गौराई बसली मकरात. गिरिजा शारदा आल्या दोघी बहिणी, गिरिजा शारदा आल्या दोघी बहिणी, गणेशाला घेऊन सोन्याच्या पावलानी, गणेशाला घेऊन सोन्याच्या पावलानी. करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, आली गौराई बसली मकरात, आली गौराई बसली मकरात. सडा रांगोळी टाकोनी दारात, सडा रांगोळी टाकोनी दारात, तिची पूजा ग करूया थाटात, तिची पूजा ग करूया थाटात. करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात. आली गौराई बसली मकरात, आली गौराई बसली मकरात. केला आगाडा शेवंतीचा मान, केला आगाडा शेवंतीचा मान. कशी फुलवात शोभते समईत, कशी फुलवात शोभते समईत. करू आरती टाळ्यांच्या गजरात, आली गौराई बसली मकरात.